जरांगे पाटलाचा नवीन उपक्रम. संघर्षयोद्धा मनोज jarange patil यांनी समाजासाठी एक नवीन योजना हाती घेतलेली आहे, ज्यामुळे समाजामध्ये परिवर्तन होण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू होणार आहे. समाजाचे अनेक प्रश्न सुटणार आहेत. अशा प्रकारचा एक धाडसी महत्त्वाकांक्षी निर्णय हा जरांगे पाटलांनी घेतलेला आहे आणि समाजानं त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. कारण जोपर्यंत हा समाजाचा सर्वांगीण विकास होत नाही तोपर्यंत समाज पुढे येणार नाही. यासाठी अशा प्रकारचा हा प्रयत्न Maratha समाजासाठी संघर्षयोद्धे मनोज jarange patil यांनी घेतलेला आहे. तर आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आपल्याला अशी अनेक नवनवीन व्हिडिओ, नवनवीन विषय या ठिकाणी ऐकायला मिळणार आहेत. आणि जर काही कमेंट असतील तर त्या मात्र जरूर व्यक्त करा. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर मनोज जरांगे पाटलांनी काही गोष्टी शासनावर अवलंबून न राहता समाजानं स्वतः कराव्यात अशा प्रकारचेही काही प्रयत्न या ठिकाणी केलेले आहेत. तर जे शासन पातळीवर आहे ते आपण मिळवल्याशिवाय राहणार नाही, आपण ते मिळवूनच किंवा पदरात पाडून घेऊनच थांबू अशा प्रकारचा मनोदय त्याने Maratha सेवकांच्या बैठकीमध्ये व्यक्त केलेला आहे. समाजाच्या बांधणीसाठी त्यांनी राज्यभर मोहिमा आखलेल्या आहेत आणि त्यामध्ये विशेषत्वाने त्यामध्ये त्यांनी विभाग वाईज बैठका घेण्याचं प्रयोजन केलेलं आहे. काल या ठिकाणी अशा प्रकारची एक व्यापक बैठक, मराठवाड्याची बैठक या ठिकाणी त्यांनी घेतली. आणि विशेष बाब म्हणजे या बैठकीला म्हणजे जे जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील शहागड येथे त्यांनी छत्रपती भवन अशा प्रकारचं स्थापन केलेलं आहे. या भवनामध्ये बैठकीला जागासुद्धा पुरली नाही, तर त्यांना तिथं 3 बैठका घ्याव्या लागल्या. म्हणजे एक लॉट संपल्यानंतर दुसरा लॉट आणि तिसरा लॉट अशा प्रकारच्या 3 बैठका, म्हणजे एका बैठकीच्या 3 बैठका त्यांना कराव्या लागल्या. अशा प्रकारचा प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी त्या ठिकाणी मिळाला. इतकंच नाही तर ही बैठक अशी झाली कारण तिथं एक तर प्रचंड उन्हाचा कडाका आहे आता सध्या, आणि या उन्हाच्या कडाक्यामध्ये मोठ्या प्रमाणात गरमी होती. फॅन असले तरी ते अपुरे आहेत आणि बाहेर लोक एवढे थांबले की हवा यायलासुद्धा, म्हणजे बाहेरून हवा यायलासुद्धा स्पेस उरला नाही. आणि त्या कार्यालयाची रचनाच अशी आहे की ते काच आहेत आणि समोर शटर आहे, शटरवर जरी केले ते काच आहे, म्हणजे बंदिस्त आहे. आणि त्यामुळं त्या ठिकाणी त्या बैठकीला असलेले लोक, उपस्थित असलेले लोक जे 1.5 तास 2 तास एक एक बैठक त्या ठिकाणी पार पडत होती, तर अक्षरशः ओले चिंब झाले होते. म्हणजे इतक्या प्रकारचा घाम त्या ठिकाणी होता, तरीही एकही व्यक्ती जागचा हलला नाही. आणि ते आता प्रत्येक विभागात वाईज अशा प्रकारच्या बैठका घेणार आहेत. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर Maharashtra असेल, पश्चिम Maharashtra असेल, कोकण असेल, अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या विभाग वाईज बैठका घेऊन समाजाची बांधणी ते करणार आहेत. कारण त्या तालुक्याचे, त्या जिल्ह्याचे, त्या गावाचे काय प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सोडवायला प्रत्येक त्या गावातला व्यक्ती, त्या तालुक्यातला, जिल्ह्यातला व्यक्ती हा जरांगे पाटलापर्यंत पोहोचू शकणार नाही किंवा jarange patil स्वतःही ते तिथपर्यंत पोहोचू शकणार नाही. तर त्यामुळं त्यांनी एक फळी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, एक यंत्रणा निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही यंत्रणा कशी आहे, कशी असणार आहे, तर ही यंत्रणा ही अराजकीय असणार आहे. कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित नसलेला व्यक्ती हा Maratha सेवक म्हणून त्या त्या गावामध्ये, त्या गावातला एक असेल, दोन असेल, तो नियुक्त केला जाणार आहे. त्या तालुक्यात असतील, त्या जिल्ह्यात असतील, त्या शहरात असतील, असे नियुक्त केले जाणार आहेत. ते लोकांचे प्रश्न ऐकून घेणार आहेत आणि त्या त्या कार्यालयाला तिथं जाऊन ते ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि विशेष बाब म्हणजे ते कुठल्याही म्हणजे ते व्यसनाधीन असू नयेत अशा प्रकारची सुद्धा अट आहे. याशिवाय ते कुठल्याही संघटनेत काम करणारे असू नयेत. म्हणजे अराजकीय आणि विना संघटना, म्हणजे कुठल्याही संघटनेशी संबंधित असू नयेत. संघटनांचंही सहकार्य यात घेतलं जाणार आहे, परंतु तो Maratha सेवक हा या संघटनेचा सदस्य नसेल अशा प्रकारचा एक निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आणि या निमित्तानं वेगवेगळ्या जिल्ह्यातून, तालुक्यातून, राज्यभरातून वेगवेगळे विषय आता समोर येत आहेत, जे आपल्याला सोडवायचे आहेत.